नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि माझ्यासोबत आहेत स्मार्ट प्रकल्पाचे विभागीय नोडल अधिकारी माननीय नाईक साहेब. त्याचप्रमाणे वाशिम जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांनी कारखेडा गोट बँक या नावाने एक आगळी वेगळी संकल्पना तयार केली आणि आज महाराष्ट्रभर ती फेमस होत आहे, पण मूळ मात्र सगळं वाशिम मधून.
हं. हं, हं. वाशिममधून.
तर असे नरेश देशमुख सर सुद्धा आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
आपण गोट बँक ऑफ हा कारखेडा हा नेमका काय प्रोजेक्ट आहे, म्हणजे हे आहे काय असं?
त्याचं झालं असं की शेती करत असताना असं लक्षात आलं की आपलं उत्पन्न तेवढं होत नाही.
बरोबर.
म्हणजे उत्पादनाच्या तुलनेत आपल्याला तेवढा भाव मिळत नाही आणि शेतीमध्ये कधी पाऊस पाणी आहे, कमी जास्त आहे, त्याच्यामुळं स्थिर उत्पन्न नाही आहे.
बरोबर आहे.
तर मग शेती करत असताना काही महिलांकडे ज्यांच्याकडे शेळ्या होत्या, तर त्या आणि ज्यांच्याकडे शेळ्या नाही आहेत अशा जे मजूर माझ्यासोबत होतं, तर ज्यांच्याकडे शेळ्या होत्या त्यांना केव्हाही गरज पडली दवाखान्याची म्हणा की काही, तर एक करडू विकलं की त्यांचं काम भागून जायचं.
बरोबर.
आणि ज्यांच्याकडे शेळ्या नव्हत्या तर अशांना 5 रुपये शेकड्यांनी किंवा 4 रुपये शेकड्यांनी गावातल्या शावकाराकडून कर्ज काढावं लागत होतं.
बरोबर. म्हणजे बकऱ्या ATM सारख्या होत्या फक्त त्यांच्यासाठी.
ATM सारखं होतं.
येस.
आणि मी शिकत असताना इकॉनॉमिक्समध्ये <clears throat> आईन्स्टाईननी असं म्हटलेलं आहे की कंपाऊंडिंग हे जगातलं 8वं आश्चर्य आहे.
बरोबर.
तर मग तेव्हा तर काही एवढं लक्षात नाही आलं कंपाऊंडिंग ठीक आहे असं तसं, पण नंतर लक्षात आलं की बकरीमध्ये कंपाऊंडिंग आहे.
बर.
म्हणजे जसं एक प्रेग्नंट बकरी घेतली तर तिने 2 पिल्ले दिले तर परत 7 महिन्यात ती परत 2 देते, म्हणजे संख्या 8-9 महिन्यातच तिची 5 होऊन जाते आणि 12 महिन्यानंतर ते दोन्ही पिल्ले पिल्ले द्यायला लागतात आणि परत 6-7 महिन्यानंतर पिले देते.
वाढते. राईट. बरोबर. येस.
तर हे खूप मोठ्या व्हास्ट प्रमाणात ते वाढत चालते.
बरोबर. बरोबर.
आणि <clears throat> दुसरी गोष्ट अशी की जेव्हा लहानपणी 5.5-6 वर्षात बँका दुप्पट द्यायच्या, आता 9 ते 10 वर्ष लागतात दुप्पट द्यायला.
हो. बरोबर.
आणि आता जर कधी आपण 1 लाख रुपये डिपॉझिट टाकले, 10 वर्षानंतर आपल्याला 2 मिळाले, तर तेवढी महागाईच वाढलेली असते ना.
हा. बरोबर.
म्हणून मग असं लक्षात आलं की आपल्याला काहीतरी करन्सी चेंज करावं लागेल.
बरोबर.
म्हणून आम्ही काय केलं की जिथे 10 वर्ष लागतात दुप्पट व्हायला, तर आपण अशी असेट आणायला पाहिजे की जिथे कमी दिवसात दुप्पट होईल.
बरोबर.
मग ATM काय आहे तर बकरी, ग्रामीण भागातली.
बरोबर. येस.
म्हणून आपण ती करन्सी निवडली की बाबा बकरीची जर बँक केली, बकरी जर बँकेत टाकली आणि बँकेने जर ते दुसऱ्याला दिली तर ती करन्सी 2 वर्षात सहज दुप्पट होते ना.
बर. बरोबर. बरोबर. राईट. म्हणजे ही एका इकडे पैशाची बँक आहे, तुम्ही बकऱ्यांची बँक सुरू केली म्हणजे तुमचं चलन बदललंय आणि त्या चलनावर मिळणारं व्याज मात्र खूप मोठं आहे, त्यामुळे ते लवकर वाढतंय, मल्टिप्लाय होतंय.
कारण हा, आणि एक बँक सुरू केली, चलन बदललं, हा, लवकर वाढ. आणि ही जी बँक आहे ही शहरामध्ये चालणारीच नाहीये, ही ग्रामीण भागातलं चलन आहे आणि ग्रामीण भागातल्या आजचा जो परिस्थिती पाहिली आपण तर ग्रामीण भागामध्ये रोजगाराची फार कमी आहे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
गाव सोडून लोक शहरात जातात, हातात मिळेल ते कामं करतात.
बरोबर. राईट, राईट.
त्यापेक्षा गावात जर कधी अशी बँक उभी झाली तर तिथे पशुसखी म्हणून आपण अपॉइंट करू शकतो किंवा वेटरनरी डॉक्टर जे आहेत आता.
बर. बर. बरोबर. म्हणजे एक संकल्पना तुमची कळाली की तुम्ही ह्या शहरातल्या बँक आहेत, तुम्ही गावामध्ये गोट बँक सुरू केलाय आणि ज्या माध्यमातून शहरातली बँक ही 10 वर्षांना दुप्पट करून देणार, तुम्ही मात्र 10 वर्षात किती पट होते तुमचं?
हा, गोट बँक. हा, तर आता मला सांगा की आपण आपलं चलन जे आहे ते चलन दर 7 महिन्यात 2-2 पिल्ले देते, म्हणजे 24 महिन्यापर्यंत ते 7-8 पिल्ले देते बकरी.
हा. बरोबर. बरोबर.
मग ज्यांनी कोणी सांभाळली आहे तिला दुप्पट द्यायला काही हरकत नाही बँकेला.
राईट.
मग जर ते एका बकरीच्या 2 बकऱ्या 24 महिन्यात, बरोबर आहे, तर मग जर 2 वर्षात दुप्पट होत असेल तर 4 वर्षात किती झाले?
बरोबर. बरोबर. राईट.
4 पट.
बरोबर.
6 वर्षात किती झाले? 8 पट.
राईट.
8 वर्षात किती झाले? 16 पट.
राईट.
आणि 10 वर्षात किती होतात? 32 पट.
राईट.
मग 32 पट होणारी असेट मग ती कुठलीही असो, म्हणजे तुमचा प्लॉट जर 32 पट होत असेल 10 वर्षात किंवा तुमची कुठलीही प्रॉपर्टी जर इतक्या स्पीडनी वाढत असेल तर त्याचं बँकिंग करायला काही हरकत नाही ना.
राईट. बरोबर आहे. बरोबर. नक्कीच, नक्कीच.
आणि इकडे रुपया तुम्हाला 10 वर्षात दुप्पट होऊन राहिला आणि त्याचं व्हॅल्युएशनही तेवढं येऊन नाही राहिलं दुप्पट.
बरोबर आहे. राईट. बरं, ही संकल्पना कळाली की तुम्ही आता गोट बँक करताय, गावामध्ये चालवताय, पण हे रन कसं होतं? म्हणजे प्रॅक्टिकली हे पॉसिबल आहे, तुम्ही कसं रन करताय?
हा, तर मला सुरुवातीला आमच्या गावातून घरातूनही सगळ्यांनी म्हटलं की अरे हे बकऱ्या देशील तर वापस येणार नाही, कारण खायची चीज आहे ती, लोक खाऊन टाकतील तर तुला पताही नाही लागणार.
बरोबर. येस. बरोबर.
पण माझा विश्वास होता की आपण जर कोणाला मदत केली तर ते लोक आपल्याला रिटर्न देतातच.
बरोबर.
1100 रुपयात आपण प्रोसेसिंग फी घेऊन 12,000ची बकरी देतो.
बर, म्हणजे आता तुमची जी गोट बँक आहे एखाद्या महिलेला 1100 रुपये घेते आणि एक गोट देते, म्हणजे गोट किती रुपयाची राहते ती?
हा, गोट देतो, ती 12-13 हजाराची राहते. आणि 1100,
12-13 हजाराची तुम्ही 1100 रुपयामध्ये देताय.
हा 1100 रुपये कसे आहे, ते 100 रुपयाचा स्टॅम्प असतो, 200 रुपयाची नोटरी आहे, त्या महिलेकडून लिहून घेतलं जाते की आम्ही 40 महिन्यामध्ये 4 पिल्ले तुम्हाला वापस करू म्हणून.
बर. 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 ओके.
त्याच्यानंतर 500 रुपये आपण माविम, उमेद किंवा चैतन्य हे जे बचत गट आहे यांना पिल्ले वसूल करायसाठी 500 रुपये देतो, म्हणजे त्यातलेच म्हणजे 5 आणि 3 800 रुपये गेले.
येस. बर. बर. राईट.
आणि बाकीचं जे आहे म्हणजे 300 रुपयाचं जे आहे तर ते ट्रेनिंगवर आणि याच्यावर खर्च होत होतो.
राईट. म्हणजे 1100 रुपये ऍक्च्युली बकरीची किंमत नाहीये, ते सर्व्हिस चार्ज आहे या सगळ्या गोष्टीमधला.
बकरीची किंमत नाही, हा हा प्रोसेसिंग, हा
म्हणजे तुम्ही त्या महिलेला फ्रीमध्ये पहिले बकरी देता, म्हणजे कर्ज दिल्यासारखं एक बकरी कर्ज दिलंय.
हा कर्ज दिल्यासारखं.
बर, त्यानंतर पुढे काय होतं?
त्याच्यानंतर प्रेग्नंट शेळी देतो आपण, 1-1.5 महिन्यात पिले देईल अशी, आणि तिने 2 पिले दिले.
बर. बर. हा.
त्याच्यानंतर ते 3 ते 4 महिने दूध पाजते पिल्यांना.
हो.
त्या 4 महिन्याचं पिलू झालं की दूध तुटते, मग त्यातला एक पिलू ती बँकेत जमा करते आपल्या आणि एक तिच्याकडे राहते.
बरोबर. बरोबर. म्हणजे बर, म्हणजे तुम्ही जी आहे प्रेग्नंट बकरी देताय, त्यानंतर जन्मल्यानंतर पिल्लू झाल्यानंतर तुमचं 4 महिन्यात एक पिल्लू तुमच्याकडे परत येणार दूध तुटल्यानंतर.
परत येणार दूध.
बर.
असे सेकंड वेतात म्हणजे दुसऱ्या वेतात तिथून 7 महिन्यात म्हणजे आता असे आपल्याला 40 महिन्याच्या आतमध्ये 4 पिल्ले आपल्याजवळ जमा होतात.
हो. बर.
आणि
40 महिने म्हणजे 3.25 वर्ष.
हा 3.25 वर्ष.
3.25 वर्ष. ओके.
आणि त्याच पद्धतीनं त्यांच्याकडे जे पिलं आहे ते पिलं पण पिलं द्यायला लागतात ना.
बर. राईट.
म्हणजे आपण त्या पिल्याची जर संख्या पकडली तर 25-26 होतात पिल्याचे, पण आपण ते न पकडता आपल्याकडे जे 4 जमा होतात तसेच त्यांच्याकडे 4 जमा होतात पिले.
बरोबर. हां. हो.
ते 4ची किंमत जर पकडली तर 40,000 रुपये 4 पिल्याची आणि बकरीची 12,000 रुपये, म्हणजे असं 52,000 रुपयाचा फायदा तिला 1100 रुपयात होतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यात सोबत आपण गोट बँक जी आहे, कारखेडा ॲग्री प्रोड्युसर कंपनी जी आहे, त्यांनी मापसू जे आहे महाराष्ट्र पशु व मत्स्य महाविद्यापीठ, विद्यापीठासोबतही आपला करार आहे, MOU आहे.
हां. बर.
आणि विद्यापीठाचे मोठे मोठे अधिकारी, डीन स्वतः त्यांना इंटरेस्ट आहे ह्याच्यामध्ये, तर ते येऊन महिला
राईट. म्हणजे मला जे समजलंय, मी अजून सिम्प्लिफाय करतोय म्हणजे प्रेक्षकांना पण कळायला पाहिजे. मी परत रिपीट आता तुमच्या गोष्टी करतोय, तिथून पुढे जाऊ आपण.
बरं.
तुमची गोट बँक आहे, तुम्ही ज्या गरजू महिलांना एक शेळी देताय 1100 रुपयामध्ये, पण ते 1100 रुपये बकरीची किंमत नाहीये, त्या महिलेला फ्रीमध्ये देताय, म्हणजे कर्ज दिलंय, मात्र नंतर पिल्लाच्या माध्यमातून तुम्ही वसूल करताय.
नाही. हो, हो. बरोबर.
सर्व्हिस फी त्यासाठी 1100 रुपये घेताय.
बरोबर.
मग तिचं पहिलं पिल्लू तुम्ही विकत घेताय, रिटर्न घेताय, एक तिला आणि एक यांना, म्हणजे 50-50.
नाही, हा रिटर्न घेतो. बरोबर.
त्यानंतर दुसऱ्या वेतामध्ये सुद्धा असंच 50-50 करताय.
हा, हा.
असं तुमचं 4 वेतामध्ये करताय.
करतो.
हे 4 वेत म्हणजे साधारण किती, ते 40 महिन्यामध्ये, 40 महिन्यामध्ये हे 4 वेत तिचे होऊन जातात.
हा. होऊन जातात.
तुम्हाला 4 पिलं भेटतात आणि त्या महिलेकडे मात्र 4 पिलं आणि एक बकरी.
बरोबर. एक बकरी
आता हे 4 पिलं आणि एक बकरी किती रुपयाचे झाले?
तर 52,000 रुपयाची होती.
52. म्हणजे त्या महिलेला ऑलरेडी फक्त कर्ज घेतलंय आणि तिनं 52,000चं उत्पन्न डेव्हलप केलं.
1100 रुपये. हा. कर्जही नाही म्हणता येणार याला.
कर्ज नाही, एक गिफ्ट मिळालं आणि त्यांनी वाढवलंय आणि बँकेला मात्र ती 4 पिल्लं रिटर्न देते.
हा. 4 पिल्ला. हा.
तर बँक या 4 पिल्लाच्या भरवशावर चालते. बँकेचं कसं काय कॅल्क्युलेशन आहे?
हा, कॅल्क्युलेशन असं आहे की जेव्हा आपण एक शाखा सुरू करतो तिथे 100 शेळ्यांची इन्व्हेस्टमेंट आली.
बर.
समजा या साहेबांनी 100 शेळ्या तिथे डिपॉझिट टाकल्या आणि मी चालवून राहिलो, तर मी
बर. म्हणजे तुम्ही अशी फ्रँचायझी पण उभारताय. म्हणजे सर आहेत की तुमची कारखेडा गोट बँक आहे आणि तुम्ही सरांना फ्रँचायझी देताय एक.
तसं नाही म्हणता येणार आपल्याला.
हा हा.
याच्यामध्ये बँकेमध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे तिजोरी आहे तो एक जण चालवेल.
बरोबर. बर.
म्हणजे समजा आम्ही एक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे शेड बांधलं, ती झाली तिजोरी आपली शेळ्यांचं संगोपनासाठी किंवा तिथून वाटप करायसाठी.
बर. बर. येस. बर.
पण सर झाले इन्व्हेस्टर, म्हणजे यांनी 100 शेळ्या त्यांच्या स्वतःच्या त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या.
राईट. इन्व्हेस्ट केलंय.
आपण सरांना पावती देणार की तुमची एवढी एवढी इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्या जशी बँक देते तसंच सरांना पावती मिळणार की माझी इतके किलो वजनाच्या 100 बकऱ्या जमा झालेल्या आहे आणि मला इतके दिवस
ओके. बरोबर आहे. म्हणजे आधी आपण कर्ज ज्यांना देणार होतो त्यांचं पाहिलं, आता इन्व्हेस्टर पण तुम्ही शोधले.
तर इन्व्हेस्टर ला आपल्याला पावती देणं गरजेचं आहे की इतके इतके शेळ्या आम्ही तुम्हाला दिल्या आणि इतके इतके दिवसात आम्ही तुम्हाला इतके इतके पट करून देऊ किंवा होऊ शकतात.
बर. बर. बरोबर. बरोबर.
किंवा नाही झालं समजा तर पर्सेंटेज देऊ, या प्रोजेक्टमध्ये जो काही प्रॉफिट राहील तर 60% प्रॉफिट आपण यांना देऊ.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीनं आपण ॲग्रीमेंट करतो.
राईट. म्हणजे
आता यांचे जे 100 शेळ्या आहेत त्या 100 शेळ्या माविम, उमेद किंवा चैतन्य ह्या ग्रुपला आपण ट्रेनिंग देतो मापसूकडून पहिल्यांदा की प्रेग्नंट शेळीचे सध्या संगोपन कसं करायला पाहिजे.
हां. बरं. बरोबर.
ते ट्रेनिंग दिल्यानंतर त्या ज्या शेळ्या आहेत त्याचं व्हॅक्सिनेशन, डिवर्मिंग आपण त्या आपल्या शेडवर करतो आणि नंतर त्या प्रत्येक महिलेला एक एक शेळी देतो.
बरं. बरोबर.
आता ह्या 100 शेळ्या दिल्यानंतर 100 पिल्ले आपल्या जवळ येणार 4 महिन्यानंतर, बरोबर.
हो, हो.
आणखी 4 महिने जर ठेवले तर 8 महिन्याचं पिल्लू बकरीच्या खालोखाल येते.
बरोबर.
म्हणजे 30 किलोचे सगळे 100 पिल्ले झाले तर 30 किलोचे विकून टाकले आपण तर 3000 किलो विकून टाकले.
बरोबर.
आता त्या 3000 किलोमध्ये मी जर मोठ्या बकऱ्या घेतो म्हटलं 35-40 किलोच्या तर त्या होतात 75. 100 पिल्ल्यामध्ये 75 बकऱ्या विकत घेतल्या मी पहिल्या बॅचला, त्या 75 परत वाटतो.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे सेकंड बॅच झाली माझी.
बरोबर.
सेकंड टाइमला 175 पिल्ले माझ्याकडे येतात, मग ते मी संगोपन करतो, तशाच पद्धतीनं मोठं करतो, ते 30 किलोचे झाले की विकून टाकतो.
बरोबर. राईट. येस.
त्याच्यानंतर 175 मध्ये मी 125 परत घेऊ शकतो. म्हणजे आता वाटप झाला माझा 300चा.
बरोबर.
इन्व्हेस्टमेंट सरांची होती 100ची, रिइन्व्हेस्टमेंट करत करत आता मी 300वर गेलो.
हं. बरोबर.
300 पिले आले थर्ड टाइमला, ते तसेच मोठे केले.
हं.
त्या पद्धतीनं मी 250 मोठ्या बकऱ्या घेऊ शकतो किंवा 200 मोठ्या बकऱ्या घेऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे माझी इन्व्हेस्टमेंट झाली 500ची.
बरोबर.
असं करत करत यांच्या 100वर मी 4 वर्षामध्ये 800 बकऱ्यांचं वाटप करू शकतो.
बरोबर.
म्हणजे हे जे रिइन्व्हेस्टमेंट करत 800 बकऱ्यांचं वाटप करू शकतो, तर मला 6 वर्षामध्ये रिटर्न घ्यायचं आहे.
राईट. राईट.
आता विषय आपल्याला क्लोज करायचा आहे 6 वर्षापर्यंत.
बरोबर.
पहिले 6 वर्षात दुप्पट होते ना, तर 6 वर्षाच्या हिशोबाने आपल्याला तो विषय क्लोज करायचा आहे.
येस. राईट, राईट.
तर 6 वर्षात मला 800 वाटल्यानंतर पिले किती मिळतील 6 वर्षाच्या कॅल्क्युलेशन मध्ये? 3200, बरोबर आहे.
32 आहे.
मग 3200, आता पिलं विकले आपण 30 किलोनी, 3200 गुणिला 30 किलो म्हणजे ते होतात 96,000 किलो.
येस. बरोबर.
6 वर्षाचं कॅल्क्युलेशन.
हां.
300 रुपयांनी जर पकडलं तर 2 कोटी 88 लाख रुपयाचा व्यवहार झाला.
बरोबर.
आता यांच्या 100 बकऱ्या केवढ्याचे झाल्या त्या 12 लाखाचे, बोकड सहित 13 लाखाचे.
हो. बरोबर.
आणि मी जे काही लागत करत असेल तर मी 8-10 लाख रुपयाचे हे फिरवलं, बरोबर आहे, खाण्याचा वगैरे खर्च.
राईट. खाण्याचा वगैरे खर्च सर्व.
आणि जो शेतकरी आहे ज्याचा शेड आहे त्याला आपण पर पिल्यामागे 100 रुपये 1000 रुपये देतो.
बरोबर.
म्हणजे 3200 बिले गेले तर 32 लाख रुपये त्या शेतकऱ्याचं उत्पन्न झालं 6 वर्षाचं.
बरोबर. बरोबर.
लेंडी खत फ्री झालं, म्हणजे त्याचं उत्पन्न वेगळं.
बरोबर. बरोबर.
मी जे 8-10 लाख रुपये लावले तर माझं उत्पन्न, कारण रनिंग करायसाठी पशुसखीचा पगार आहे, डॉक्टरचा पगार आहे किंवा पॅलेट्स आहे, तिथे त्या शेतकऱ्याला पैसे द्यायचे आहेत, हे सगळं मला लावायचं आहे कारण मी ते रन करतोय.
येस, येस. येस. बरोबर. बरोबर.
आणि सरांनी एकदा इन्व्हेस्टमेंट केली तर सरांचा भाग वेगळा. तर आता 2 कोटी 88 लाखामधून 60% यांचा शेअर आहे, हिस्सा आहे, आणि 40% आमचा आहे, आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याचा हिस्सा मिळाला, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर. राईट. म्हणजे तुम्ही एका इकडे पहिले ज्यांना देताय त्यांच्याबद्दल सांगितले की त्यांना कसे नफा होते.
हा नव
नंतर तुम्ही सांगितले की जे इन्व्हेस्ट करताय, जे 100 बकऱ्या त्यांनी मोठा इन्व्हेस्टमेंट तुम्ही पकडलाय तो, आणि तुमची कंपनी जो काय खर्च वजा जाईल म्हणजे त्या शेतकऱ्यांचा, मेंटेनन्सचा सगळा, तर त्या आलेल्यामध्ये 60% इन्व्हेस्टरला जातील आणि 40% कंपनीला जातील.
हा हा कंपनी हा हा सगळं हा आणि 40% आपल्या कंपनीला, आपली FPO आहे.
राईट. तर असं आता माझं म्हणणं आहे की सरांनी समजा 100 शेळ्या इन्व्हेस्ट केल्या, 100 शेळ्या केवढ्याच्या होतात त्यांच्या?
तर ते 12 लाखाचे शेळ्या होतात आणि 10 बोकड जे आहे ते 1 लाख रुपयाचे,
12 लाखाच्या. हा, 1 लाखाच्या म्हणजे 13 लाखाच्या समजा.
13 लाख
13 लाखात त्यांनी इन्व्हेस्ट केल्यानंतर त्यांना 6 वर्षात इन्व्हेस्टरला किती रुपये मिळतात?
किती. हा, तर तेच आता आपण 2 कोटी 88 लाखापर्यंत आलो हिशोब.
बरं
आता त्याच्यातला जो मेजर मोठा खर्च आहे तो आहे खाद्याचा. म्हणजे आपण शेतकऱ्यांना 32 लाख रुपये दिले किंवा पशुसखी किंवा डॉक्टर, तर हे 80 लाख रुपये खर्च होतात टोटल 6 वर्षामध्ये रन करायसाठी.
बरं बरोबर
आणि जवळपास आपण 700 बकऱ्या विकत घेतलेल्या आहेत पिले विकून.
बर बरोबर
मग बारी साधी 84 लाख रुपये ते मायनस झाले.
बरोबर
म्हणजे 84 आणि 80 1 कोटी 64 लाख रुपये मायनस झाले. तर आता 1.88 1.64 म्हणजे जवळपास 1.25 लाख रुपये, 1.25 कोटी रुपयापर्यंत आपण पकडू उबळ ढोबळ.
बरोबर.
कारण तेव्हाचा 300चा भाव पकडला आपण, आता 360 नाही, आता 360 आहे.
येस, तो कमी जास्त होऊ शकतो. राईट राईट.
बकरीमध्ये भाव कमी नाही होत, भाव वाढू
मॉर्टॅलिटी मध्ये येतील, मॉर्टॅलिटी कमी जास्त होईल.
पण ते वाढू शकते भाव.
येस येस,
तर बकरी हेच तर एक अशी गोष्ट आहे की जिथे भाव डाऊन नाही होत.
ATM आहे ते. राईट.
तर आता याच्यामध्ये 1.25 कोटी रुपयाचा आपण जर हिशोब पकडला तर 13 लाखाच्या अगेन्स्ट म्हणजे 1 कोटी जर नफा झाला तर यांना 60 लाख रुपये आणि वरचे 25 आहेत तर ते जे आहे ते 15,
म्हणजे यांनी 12-13 लाख इन्व्हेस्ट केले होते आणि यांना जवळपास ऑन अन ॲव्हरेज हे 50, आता तुम्ही सांगता मी म्हणेल मॉर्टॅलिटी पकडतोय, आणखीन काही गोष्टी करतोय, आणि तरी ते 50-60 लाखापर्यंत चाललंय आणि 6 वर्षात म्हणजे 5 पट करताय तुम्ही 6 वर्षामध्ये.
हा 75 78 नाही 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 चाललंय 6 वर्षात. हो, होत आहे, होत आहे. जो जो करत असेल म्हणजे बिलकुल पॉसिबल आहे.
Is it practically possible? येस. असे उदाहरणं किती झालेले आहेत?
म्हणजे मला सांगा की तुम्ही महाराष्ट्रात आपण जेव्हा फिरतो तर तुम्हाला नाही नाही सांगतो ना.
येस. नाही, आता म्हणजे तुमच्या गोट बँक कुठे कुठे सुरू झालेल्या विषय?
तर तुम्ही प्रत्येक गावात 2 तरी उदाहरणं पाहिले की यांना 2 बकऱ्यावर शेत विकत घेतलं, 2 एकर शेत, 4 एकर शेत बकऱ्यावर, बकरा आहे.
बरोबर आहे. येस येस, असे राईट आहे. येस,
मला सांगा की यांनी बकऱ्याच्या भरोश्यावर मुलीचे लग्न केले, यांनी बकऱ्याच्या भरोश्यावर शिक्षण पोराचे पूर्ण केले आहेत की नाही उदाहरण? मग एका 2 बकरीच्या भरोश्यावर जर इतकं मोठं काम करू शकते तर हे जे 5 पट आणि 6 पट आहे हे काही मोठी गोष्ट नाही.
राईट राईट. आता तुमचे गोट बँक कुठे कुठे सुरू झाल्या आणि कोणाकोणासोबत करार किती रुपयाचे झालेले आहेत?
आणि तर आता सगळ्यात पहिले आपली गोट बँक जी आहे ते कारखेड्यापासून सुरुवात केली होती आपण, वाशिम जिल्ह्यातून, आपल्याच जिल्ह्यातून.
बर, वाशिमच्या.
इथून नंतर मग अकोल्याला मॉडेल उभं केलं.
अकोला.
त्याच्यानंतर आपण पालघरला वाडा म्हणून गाव आहे, हा तिथे सुरू केलं.
बर.
जव्हारमध्ये सुरू केलं पालघरचंच.
बर.
त्याच्यानंतर धुळ्याचं कापडणे म्हणून आहे आणि धुळ्याजवळ एक धुळे आणि कापडणे हे दोन चाळीसगावमध्ये सुरू झालं.
बर. येस.
त्याच्यानंतर आता आपण मूर्तिजापूर, अकोला तर आहेच, त्याच्यानंतर अमरावती तिवसा आणि त्याच्यानंतर नागपूर बोंद्री, ह्या इतक्या ठिकाणी 10 ठिकाणी सुरू आहेत.
बर. येस. बर. बर. बर.
आणि 5,000चं वाटप झालं. आणि मागच्या वर्षी गव्हर्नमेंटनी आपल्याकडून 6 कोटी रुपयांच्या बकऱ्या खरेदी केल्या.
बर. बर.
हा, त्याचं कारण काय आहे की आपलं जे पिले आहेत त्याचा जन्म कधी झाला, त्याचं व्हॅक्सिनेशन कधी झालं, त्याचं डिवर्मिंग कधी झालं, हे सगळं पशुसखी आपल्या मॉनिटर करतात आणि त्याचा डेटा आहे आपल्याजवळ.
राईट.
आता उद्या चालून भविष्यात मला सांगा तुम्ही की लिशियस कंपनी जी आहे, जी मीठ पुरवते मेट्रो सिटीमध्ये, मटन घरपोच आणून देते, तर ते लिशियसचं जे मटन आहे ते कशाचं आहे हे आपल्याला काय माहित आहे, कारण त्याचं खाली फाउंडेशन काहीच नाही.
बर. बरोबर.
जसं गोट बँकेचं फाउंडेशन आहे, आम्ही सांगू शकतो की ही आमची बकरी कारखेड्याच्या अमुक बाईच्या घरी या पिल्यांनी जन्म घेतला आहे.
राईट. म्हणजे तुम्ही हिस्ट्री मेंटेन ठेवताय आणि तिचं लसीकरण पण पूर्ण होत आहे.
हा, आणि लसीकरण. तर उद्या चालून लिशियस सारख्या कंपनी आपल्यासोबत MOU करतील ना की बाबा तुम्ही आमच्यासोबत जुळा.
बरोबर. नक्की नक्की.
कारण संदीप हॉटेलचे जे मालक आहेत ते पण, त्यांची आमची मीटिंग झाली.
येस. नाही, तुमची संकल्पना खूप छान आहे आणि हे कधी कधी ऐकताना सुरुवातीला असं वाटतं की हे काल्पनिक आहे, परंतु तुम्ही आता गव्हर्नमेंट सोबत पण कॉन्टॅक्ट केले, प्रायव्हेट सेक्टर सोबत पण जाताय आणि एवढ्या ठिकाणी तुमच्या ऑलरेडी सुरू झाल्या मोठ्या प्रमाणात. असं काही लाखामध्ये आता तुम्ही खेळत नाही, आता तुम्ही कोटीमध्ये खेळताय आणि राईट, आणि कोटीमध्ये खेळत असल्यावर नक्कीच हा बिझनेस प्रॉफिटेबल आहे एवढं मात्र नक्की आहे.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच एवढी मोठी ऑर्डर मिळाली आम्हाला.
मी सरांना पण विनंती करतो की सर, आपण जेव्हा इथं ही चर्चा केली तर आपल्याला काय जाणवलं या सगळ्या गोष्टीतून?
आपण आता या म्हणजे जवळपास 10-15 मिनिटापासून आपण चर्चा केली, त्याच्यातून असं जाणवलं की जे आपण सगळेजण नेहमी म्हणते, शासन नेहमी म्हणते की शेतीला जोड व्यवसाय असायला हवा. तर मला वाटते शेळी पालन, जसं यांनी गोट बँकेचा कन्सेप्ट सांगितला, हा कन्सेप्ट जर राबवला तर नक्कीच आपला जो ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये नक्कीच सुबकता येऊ शकते आणि एक चांगली दिवस आपल्या ग्रामीण भागाला बिलकुल याच्यामध्ये येऊ शकतात.
येस, नक्की.
आणि एवढंच नाही, याच्यामध्ये म्हणजे खरीददाराची हे तर मला तर असं वाटतं आपल्याला एक्सपोर्ट पण करता येईल, कारण की आपल्याकडे जो आहे त्याच्या जन्मापासून जो आहे त्याचा जन्मापासून त्याच्या वाढीपर्यंत सगळा डाटा आपल्याकडे आहे.
राईट.
आपण त्याला वॅक्सिनेशन कधी केलं, डिवॉर्मिंग किती वेळेस केलं, आपण त्याला खाद्य काय देतो, कोणत्या गावात मेंटेन झाला, म्हणजे त्याची सगळी पी डिग्री सगळ्या त्याचा काय म्हणाल जन्मापासून तर त्याच्या वाढीपर्यंत जोपर्यंत आपण विकणार आहे त्याचा पूर्ण हिस्ट्री आपल्याकडे आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याला सुद्धा एक्सपोर्टसाठी किंवा जे चांगले मेट्रोपॉलिटन सिटी आहेत तिथं सुद्धा जर आपण करार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक चांगला नफा होऊ शकतो.
राईट.
मग आपण स्मार्ट प्रकल्पाचा जर विचार केला तर आमच्यासाठी सुद्धा जे आपण सगळे प्रकल्प राबवले त्याच्यामध्ये गोडाऊन आहेत, त्याच्यानंतर प्रोसेसिंग संदर्भात क्लिनिंग ग्रेडिंग आहे, ऑइल एक्स्ट्रॅक्शन आहे, त्याच्यानंतर फळबागेवर आहेत. पण गोट बँक किंवा गोट रेरिंग संदर्भामधला हा आमच्यासाठी सुद्धा स्मार्ट प्रकल्पासाठी सुद्धा एक नवीन विषय होता आणि आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होता. म्हणजे की याचं नेमकं डिझाईन कसं करायचं हे सिव्हिलच्या बाबतीमध्ये आम्हाला याच्यामध्ये खूप अडचणी गेल्या. पण देशमुख साहेबांनी सुद्धा खूप याच्यात मेहनत घेतली. आमची जी टीम आहे, सिव्हिल इंजिनियर आमचे ढेंकर साहेब आहेत, आमचे ME and MIS तज्ज्ञ वानखेडे साहेब आहेत. आम्ही सगळे बसून याच्यामध्ये खूप अभ्यास केला आणि याच्यामध्ये आम्ही 3 प्रकारचे शेड दिले. एक 512 मीटरचा, 512 स्क्वेअर फूटचा जो आहे त्याच्यामध्ये गोट ब्रीडिंग म्हणून एक शेड दिलेला आहे आपण. आणि त्याच्यानंतर करडे पालनसाठी जे आहे 251 स्क्वेअर फूटचा आणि जे आजारी बकरी किंवा करडू आहेत याच्यासाठी 251 स्क्वेअर फूटचा, असे 3 प्रकारचे शेड आपण याच्यात घेतलेला आहे.
बरं.
आणि मला आनंद वाटते की हा आगळा वेगळा प्रयोग जो देशमुख साहेबाचा आहे त्याच्यामध्ये स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा याच्यात सहभाग घेता आला, त्याच्याबद्दल मला सुद्धा आनंद वाटते. आणि मी देशमुख साहेबाला आणि त्यांच्या प्रकल्पाला खूप शुभेच्छा देतो.
तुम्ही आता तुमचा जो हा प्रकल्प आहे यामध्ये आणखीन वाढ करण्यासाठी तुम्ही आता स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून आता तुम्ही याला पुढे नेतात आणखीन, म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर पण उभं करणार, ते नेमकं काय काय म्हणजे काय इथं उभं करणार वाशिम जिल्ह्यामध्ये?
हो. बरोबर, बरोबर. उभं. याच्यामध्ये जसा शेळीचं शेड आहे, करड्याचं पिल्यांचं शेड आहे किंवा आजारी आजारी बकऱ्यांचं शेड आहे.
बर
त्याच्यानंतर आपल्याला पिकअप व्हॅन आहे की ट्रॅक्टर आहे, ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत तर त्या सगळ्या सोलर आहे.
बर बर
आता आम्हाला अडचण अशी जात होती की आमची जे पशुसखी आहे ती आठवड्यातून 2 वेळा राऊंड मारायची महिलांच्या घरी ज्यांच्याकडे आपण शेळ्या दिल्या आणि त्यांचे फोटोग्राफ्स काढायचे की किती पिले झाले, 2 झाले, 3 झाले, ते मग व्हॉट्सअप ग्रुपवर टाकायचे.
बरं बर
तर तिला जाताना ऑटो भरायचे नाहीत लवकर आणि येताना गावाकडे येणारे नसायचे, म्हणजे बाहेर जाणारे नसायचे.
बरोबर. राईट राईट.
तर हे जाण्या येण्याचा जो तिचा प्रॉब्लेम आहे, कारण ती जर उशिरा गेली तर शेळ्या बाहेर झाल्या जाईल आणि शेळ्या जेव्हा आल्या ते तपासून जेव्हा परत जाईल तर गावातले ऑटो बाहेर जायला तयार नसायचे.
बरोबर. यायला
तर त्याच्यासाठी आम्ही इलेक्ट्रिक बाईकची कन्सेप्ट ठेवली की आम्ही पशुसखीला इलेक्ट्रिक बाईक देणार आहे आणि मेडिसिनची किट देणार आहे.
बर बर बरं.
आणि ह्या सगळ्या फॅसिलिटीज आता जसजशा अडचणी येतात तस त्या
राईट. म्हणजे तुम्ही या गोट बँकेला या स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून अजून आधुनिक करताय.
अजून हा आधुनिक करायचं.
म्हणजे इव्हन तुमच्या ज्या काम एक सर्व्हिस देणाऱ्या ज्या कृषी सखी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही इलेक्ट्रिक बाईक देताय, या आजारी काही करडे आहेत त्यांना वेगळं ठेवण्यासाठी करताय.
हो.
हा प्रकल्प किती रुपयाचा आहे? स्मार्टच्या माध्यमातून तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करताय? तुमची बँकेचं लोन घेऊन पूर्ण प्रकल्प केवढ्याचा आहे?
स्मार्ट हा जो आपला प्रकल्प आहे हा 1 कोटी 35 लाख रुपयाचा आहे.
बर
याच्यामध्ये 60% सबसिडी आहे गव्हर्नमेंटकडून आणि 40% जे आहे ते आम्ही भरतोय.
बर राईट राईट.
आमची कारखेडा ॲग्री प्रोड्युसर कंपनी ही स्वतः भरते. आता बँक लोन वगैरे नाही आहे, कारण त्याला थोडा वेळ लागत होता आणि
बरोबर. बर. ओके. येस. आणि हे संपूर्ण प्रोजेक्ट जो सांगताय हे वर्किंग कॅपिटल नाही आहे, हे तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी.
राईट. म्हणजे वर्किंग कॅपिटल तर कितीतरी मोठं लागणार आहे, ते त्याच्या व्यतिरिक्त आहे.
हो हो.
आता याच्यामध्ये आपल्याला 500 शेळ्यांची इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे. ती कारखेडा ॲग्री प्रोड्युसर कंपनी करणार आहे.
बर बर.
म्हणजे आमच्या जवळ तेवढ्या आता शेळ्या आहेत, तर त्या आम्ही आता त्याच्यात ते काम करणार आहे.
राईट. नक्कीच. म्हणजे तुम्ही जी एक नवीन संकल्पना, याचं काही पेटंट वगैरे घेतले का काय?
हो, पेटंट आस्तिक कुमार पांडे सर होते कलेक्टर साहेब, त्यांनी आम्हाला ओळख करून दिली होती.
हा.
तर त्यांनी आम्हाला कॉपीराईट्स मिळवून दिले याचे.
बर.
म्हणजे आपली कन्सेप्ट जी आहे तर ही अशा पद्धतीने कोणी आता करू शकणार नाही.
राईट. बर.
पेटंट फाईल केलं होतं, पण आपल्याला सध्या कॉपीराईट्स मिळाले.
बर. ओके. म्हणजे नक्कीच तुमची संकल्पना खूप छान आहे. इतर शेतकरी मात्र ते करू शकतात. कॉपीराईट मध्ये काही बंधनं नाहीत ना इतरांना करायला? कसं राहते?
नाही, कॉपीराईट म्हणजे आपलं जे आपण जे केलं, जे आयडिया आहेत आपली, तसं दुसरं कोणी करू शकत नाही.
हा. हा. बर.
पण तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो की MSRLM चे जे CEO आहेत परमेश्वर राऊत साहेब, त्यांनी हा घडून आणलं की बाबा आमच्या महिलांना तुम्ही तालुका लेवलवर बचत गटांना तुम्ही बँक उभी करून द्याल का त्यांच्या मालकीची, जसं CLF आहे.
हा. बर. राईट. right. म्हणजे तुम्ही कॉपीराईट घेतलं तरी समाजाच्या सेवेसाठी हे तुम्ही लोकांना करू देता किंवा लोक करतायत, तुम्ही करून देणार.
हो, नाही नाही, मी करून देणार त्यांना, मी मदत करून देणार.
बरोबर आहे. तुमच्या बँकेच्या माध्यमातून ही अजून लोन पसरत जाणार आहे. नक्कीच खूप एक आगळी वेगळी कन्सेप्ट आहे. आतापर्यंत ह्या बँक पाहिल्या होत्या, आता गोट बँक तुमची सध्या खूप वेगळ्या वरच्या लेवलला आलेली आहे आणि यापुढे सुद्धा आणखीन ती मोठी हो आणि त्या बँकेतून इन्व्हेस्टरचंही भलं हो आणि जे कर्ज घेणार आहे त्यांचं पण भलं हो.
हो, हो. आता तुमच्या माहितीसाठी 2018 मध्ये आम्ही जेव्हा सुरुवात केली तर 340 शेळ्यांची सुरुवात केली. आता 2 वर्षा आधीपर्यंत आम्ही 1260 वर होतो.
बर.
आता 5000 शेळ्या झाल्या आमच्या.
ग्रेट
मला आमचे मित्र आहेत बदे साहेब, ते म्हणत असतात गमतीत की बाबा, तर त्यांना सगळं सांगत असतो की सगळ्यात मोठा धनगर, रजिस्टर धनगर मी आहे आता महाराष्ट्रातला.
ग्रेट ग्रेट. खूप छान. तुमच्या या कार्याला खरोखर शुभेच्छा.
<laughs> मधात इस्रायल आणि UK वरून काही सायंटिस्ट येऊन गेले.
बर.
त्यांना कळलं होतं की गोट बँक हा कन्सेप्ट कुठेतरी महाराष्ट्रात सुरू झाला म्हणून.
येस. म्हणजे तुमची प्रचार प्रसिद्धी अशी पेपरमध्ये पण मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आलं आणि तो कन्सेप्च्युअल वाटत होता त्यावेळेस.
मग त्यांनी हा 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 तर ते स्वतः येऊन गेले आणि त्यांनी महिलांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या आणि त्यांनी खूप कौतुक केलं या प्रोजेक्टचं आणि त्यांनी इन्व्हाइट पण केलं इस्रायल आणि UK मध्ये.
येस. बर. बर.
ते आपलं पण आता सध्याचं आपल्या इकडेच डेव्हलपमेंट खूप मोठं आहे, तर त्यांनी एक सेमिनार आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत तिथं इन्व्हाइट पण केलेलं आहे.
राईट राईट.
पाहूया भविष्यात काय होतं.
सर, आपण पण यांचा कन्सेप्ट ऐकलाय आणि मत पण व्यक्त केलंय आणि नक्कीच आपण स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून ऍज अ विभागीय लेवलला नोडल म्हणून काम करताय, तर नक्कीच वाशिम जिल्ह्यामध्ये आगळं वेगळं काम आपल्या मार्गदर्शनात इथं होणार आहे. त्याबद्दल आपले पण धन्यवाद. आणि वाशिम जो आकांक्षित जिल्हा आहे, तर यापुढे ही ओळख आमच्या जिल्हाधिकारी मॅडम पण बोलतायत की वाशिम हा आकांक्षित जिल्हा नाही आहे, हा प्रेरणादायी जिल्हा आहे.
हो हो,
ॲस्पायरेशनल डिस्ट्रिक्ट नाही आहे, हा इतरांना प्रेरणा देणारा जिल्हा आहे, इन्स्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे. नक्कीच त्याप्रमाणे वाशिम जिल्ह्यामध्ये आपलं काम होईल आणि आपण ते पुढाकार घेतला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.